Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Gossip. Gossipचा मराठीत अर्थ गप्पा टप्पा, चकाट्या, कुटाळक्या, कुचाळक्या, बाताड्या, रिकामटेकडा, अशा अफवा पसरवणारा, कंड्या पिकवणे, चकाट्या पिटणे, कंड्या पिकवणे, गप्पा टप्पा करणे किंवा कुटाळक्या करणे होत आहे. Gossipला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She loves gossip and scandal. दुसरा वाक्य आहे, You shouldn't listen to gossip. तिसरा वाक्य आहे, Don't believe all the gossip you hear. चौथा वाक्य आहे, We gossip about them and vice versa.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.